श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 18 डिसेंबर रोजी इंग्रजी वर्ष 2024मधील शेवटची संकष्टी चतुर्थी. या निमित्ताने येत्या 6 महिन्यात फळ देणारा हा उपाय जाणून घ्या. 18 डिसेंबर रोजी इंग्रजी वर्ष 2024मधील शेवटची संकष्टी आहे. एव्हाना मनामध्ये येत्या वर्षाचे अर्थात 2025चे अनेक संकल्प सुरू झाले असतील. त्या संकल्पपूर्तीसाठी संकष्टीच्या उपासाबरोबरच उपासनेची जोड घेऊया. त्यामुळे ज्यांना संस्कृत येत नाही त्यांनाही हे स्तोत्र पठण करणे सोपे झाले आहे. त्यात गणरायाची 12 नावे आहेत व शेवटी स्तोत्राची फलश्रुती दिली आहे. त्यात असे म्हटले आहे की हे प्रासादिक स्तोत्र त्रिकाळ अर्थात सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हटले तर त्याचे फळ निश्चितच मिळते. आणि फळ काय तर उपासना सुरू केल्यापासून येत्या 6 महिन्यात विद्यार्थ्यांना विद्या, गरजवंतांना धन, निसंतान असणाऱ्याला संतती आणि मोक्षार्थ्याला गती मिळते. हे स्तोत्र मने व्हावे म्हटले असता 6 मासात या स्तोत्राची अनुभूती येऊ लागेल आणि वर्षभरात निश्चितच फळ मिळेल, असा दावा या स्तोत्राचे रचयिते महर्षी नारद करतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थीचे औचित्य साधून भाविकांनी हे सोपे, सुलभ आणि फलदायी स्तोत्र पठण सुरू करावे. यासाठी स्तोत्राचे शब्द पुढीलप्रमाणे आहेत. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नाभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या नाण्या अनुभविले. अशा रीतीने हे स्तोत्र मनोभावे पठण केले असता वर्षभरात त्याचे फळ मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.